आमच्या पिंटू ड्रायव्हरने मला अनेक व्हिडिओ दाखवले आणि मन भरून आलं, डोळ्यात पाणी आलं की अशा पद्धतीनं ड्रायव्हर लोक 12 ते 15 हजार रुपये पगार कमवतात, 10,000 रुपये. माझे ड्रायव्हर 10च्या वरच आहे, 3 ड्रायव्हर माझ्याजवळ आहेत. तुमचे मालक कमी देते का नाही काही नाही.
पैसेवाले आहे तुम्ही, आम्ही आहे का पैसेवाले?
तेव्हा 10 ते 12-15 हजारापर्यंत मोठ्या शहरामध्ये, मुंबईमध्ये, अमरावतीमध्ये कदाचित पगार जास्तही असेल, पण चांदूर धामणगाव सारख्या अर्धा शहर अर्ध खेड्या भागामध्ये अतिशय कमी पगार असणारे ड्रायव्हर रात्री 12 वाजता, 2 वाजता, 3 वाजता ड्युटीवरून येणार. म्हणजे माझ्या परवा कॉलेजची ट्रिप वापस आली तर रात्री 3 वाजले आणि सकाळी उठून पुन्हा दुसरं भाडं असलं, लग्नाचा नवरदेव असला, त्या सगळ्यांना सकाळी उठून पुन्हा ड्युटीवर जावे लागते. आणि त्यामध्ये ड्रायव्हरच्या हाताने त्याची चूक नसताना, तो दारू पिलेला नसताना, काहीही चूक नसताना त्याच्या हातून ऍक्सिडेंट झाला तर 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाचा कारावास. हा सुलतानी मुघलशाही सारखा चुकीचा कायदा केंद्र सरकारने केला आणि अशा पद्धतीनं जर तो आयुष्यभर जरी ड्रायव्हरकी करत राहिला तर 7 लाख रुपये दंड भरणं होत नाही, त्याच्यावर तर व्याज सुरू आणि 10 वर्ष कारावास. घराचे कौलं तर आता कौलं कोणी वापरतच नाही, कारण बंदरं फोडून टाकते आपल्या घरावरचे कौलं. कोण कोण कौलाचे घर फेरणारा भेटते अमोल आपल्या गावात? त्याच्यामुळं कौलाचा विषयच नाही राहिला. कौलं विकायची ती आता जुनी म्हण रूढ आहे म्हणून ठीक आहे, पण कौलं विकूनही 7 लाख रुपये भरणं होत नाही. जसं या देशामध्ये शिक्षण, आरोग्य या आवश्यक गोष्टी सोडून इतर गोष्टींकडे सरकार जनतेचं मन वळवतं, तशातला हा प्रकार आहे. म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचा हा प्रकार. आणि ड्रायव्हर हिट अँड रन म्हणजे काय, त्यानं ठोक मारली आणि पळून गेला. अरे तिथं जर 1000-2000 लोक जमा झाले, ट्रक पेटवतात, गाड्या पेटवतात, तर हा ड्रायव्हर 10 लोकांना एकटा काय पुरवणार, त्याला तो पळून जाणारच आहे. तो पळून गेला नाही तर त्याचा जीव जाईल. त्या जीविताची हमी सरकारनं घेतली पाहिजे. तेव्हा हा कायदा लागू करू नये असं सर्व ड्रायव्हरचं, देशभरातल्या ड्रायव्हरांचं म्हणणं आहे. आणि यासाठी सत्ताधारी पक्ष अमित शहा, नितीन गडकरी साहेब हे स्वतः जबाबदार आहेत. त्यांना लोकांची काळजी आहे पण चालवणाऱ्यांची काळजी नाही. त्याच्यामुळं आता जो 25 लोक त्या सिंदखेड राजा ट्रॅव्हल्समध्ये जळून खाक झाले, त्यातली आपल्या महेश खडसेची मुलगी होती. तेव्हा त्याला रात्रंदिवस ड्रायव्हरचं चालवणं हेच जबाबदार. झपकी आली आणि ड्रायव्हरचा बॅलन्स गेला. अशा परिस्थितीमध्ये मी स्वतः युरोपमध्ये जेव्हा फिरलो तेव्हा 11 तासाच्या वर, म्हणजे सकाळी 7 वाजता त्याची गाडी अनलॉक होते, संध्याकाळी 11 तासानंतर ती आपोआप गाडीच बंद पडते. म्हणजे तुम्ही 11 तासाच्या वर कोणताही ड्रायव्हर गाडी चालवू शकत नाही. इथं तर आपल्याला 18-18 घंटे, 24-24 घंटे सतत ड्रायव्हिंग करावी लागते आणि त्याच्यानंतर मालकानं ट्रिपा घेऊन ठेवल्या असते, तो पुन्हा फोन करत राहतो, अरे आला नाही का, आला नाही. तर अशा परिस्थितीमध्ये त्याचे लेकरं बाळं, त्यांचं शिक्षण, या कल्याणकारी गोष्टींकडे सरकारचं लक्ष नाही, त्याच्यासाठी एखादं महामंडळ नाही. पण हे चुकीचे कायदे आणून अर्थात नागरिकांचे अपघात होऊ नये, निष्पाप नागरिकांचा बळी जाऊ नये हे तितकं सत्य आहे, पण त्यासाठी एकटा ड्रायव्हरच दोषी आहे असं नाही. आत्ता मी सोनगावच्या टर्निंगवरून गजूचा फोन आला, सैलकरचा फोन आला, तेव्हा निघालो घाई घाई. तेव्हा ते कुत्रं होतं मधात बसलं, तो बुलेटवाला त्या कुत्र्याला इकडून जायचं ना डाव्या बाजूने, तर तो उजव्या बाजूने निघाला आणि माझ्या अंगावर येतो. आत्ता माझ्या घरासमोर आमच्या भाईजीला फुकट बसून जायची सवय आहे, तर तो फुकट बसणाऱ्याच्या गाडीवर आला, लगेच त्या साईडनं उतरला आणि माझी गाडी स्पीड. म्हणजे प्रवाशांच्या चुकीमुळे सुद्धा आपला चूक नसताना ऍक्सिडेंट होतात, त्याच्यासाठी ड्रायव्हरला जबाबदार धरणं, मालकाला सोडून देणं, मोठमोठ्या कंपन्यांना सोडून देणं हे काही योग्य नाही. म्हणून त्याचा निषेध होणं गरजेचं आहे. त्यासाठी मी संपूर्णपणे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मी माझा परिवार तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहील एवढंच सांगतो. आणि तुम्हाला जी जी मदत लागेल ती मदत अर्ध्या रात्री करायसाठी मी तयार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.